आपण पाहत आहात महाराष्ट्र टुडे न्यूज. छत्रपती संभाजीनगर. काल शिर्डी येथे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी प्रभू श्रीराम यांच्याबद्दल केलेल्या आक्षेपार्ह वक्तव्याच्या निषेधार्थ आज भारतीय जनता पार्टीच्या वतीने उस्मानपुरा कार्यालयासमोर जितेंद्र आव्हाड यांच्या प्रतिमेला जोडे मारो आंदोलन करण्यात आले. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट देव राजाळे, छत्रपती संभाजीनगर.
अ, जितेंद्र आव्हाड यांनी जे अ, प्रभू श्रीरामाबद्दल जे आक्षेपार्ह वक्तव्य केलेले आहे, या वक्तव्याच्या निषेधार्थ पुन्हा राज्यभरामध्ये आता भारतीय जनता पार्टीच्या वतीने निषेध करण्यात आहे. त्याचा भाग म्हणून आज छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये असलेले अ, भारतीय जनता पार्टीचं कार्यालय या ठिकाणी सुद्धा अ, जितेंद्र आव्हाड यांचे फोटो जाळून या ठिकाणी निषेध व्यक्त करण्यात येत आहे. आपण जर पाहिलं तर मोठ्या संख्येने या ठिकाणी कार्यकर्ते आणि जर जितेंद्र आव्हाड यांच्याबद्दल एक अ, खूप संताप या ठिकाणी या महिलांमध्ये तसेच कार्यकर्त्यांमध्ये सध्याला आपल्याला बघायला मिळते. मोठ्या प्रमाणामध्ये विरोधात घोषणाबाजी सध्या अ, करण्यात येत आहे. अ, आपण जर पाहिलं तर वारंवार हे याच्यातनं हे आक्षेपार्ह वक्तव्य केले जात आहे. आज तुम्ही सध्याला आंदोलन या ठिकाणी निषेध आंदोलन करताय.
सगळ्यात महत्त्वाचं, आजपर्यंत ज्या पार्टीत त्या व्यक्तीने काम केलंय ना त्यांनी कोणत्या हिंदू धर्माविषयी ना कोणत्या जातीविषयी काम केलं. तो औरंग्याची अवलाद आहे, तो डुकराची अवलाद आहे. त्याला कितीही गलिच्छ उपमा दिल्या तरी त्या कमीच आहे. कारण आज आपण बघतोय की श्रीरामाला जिवंत असताना चौदा वर्ष वनवास भोगावा लागला, तोच वनवास आज पाचशे वर्ष ते भोगतायत आणि त्या वनवासाचं स्वरूप चांगल्यामध्ये करून त्याचं राम मंदिर स्थापित करण्याचं काम भारतीय जनता पार्टी आणि माननीय देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी करताय. आणि या राष्ट्रवादी काँग्रेसच्या किड्यांना भीती आहे की यांचं मतदान आता यांना कसं पाडून घ्यायचं, कारण यांनी आजपर्यंत लोकांना टोप्या घालायचंच काम केलंय. आणि राम मंदिराचा फायदा हा नक्कीच भारतीय जनता पार्टीला होणार, कारण ही हिंदू देवतांची, हिंदू लोकांची अस्मिता ही भारतीय जनता पार्टी आणि नरेंद्र मोदींनी जपली आहे आणि याची भीती म्हणून यांनी ही गलिच्छ गरळ ओकली आहे.
नक्कीच बाबा, खूप संताप तुम्ही आता सध्याला व्यक्त करता, काय सांगाल?
यामध्ये एकच आहे की आपण त्यांनी आज जितेंद्र आव्हाडांनी हिंदू देवदेवतांचा अपमान केलेला आहे आणि जसं की पाचशे वर्षानंतर आज बावीस जानेवारी रोजी प्राणप्रतिष्ठा होणार आहे रामाची आणि अशा पद्धतीचं अ, दळभद्र व्यक्ती व्यक्त करणं हे अतिशय चुकीचं आहे असं मला वाटतं.
नक्कीच आपण जर या ठिकाणी पाहिलं तर या कार्यकर्त्यांचा संताप जर आपण बघितला, खूप या ठिकाणी संतापले या ठिकाणी दिसत आहे. मा- अ, चपला मारून, जोडे मारून या ठिकाणी आंदोलन निषेध या ठिकाणी आव्हाड यांचा करण्यात आलेला आहे. मी देवराय, छत्रपती संभाजीनगर.